अजिबात ऊन न लावता अर्ध्या तासात होणारी, वर्षभर टिकणारी आवळा कॅन्डी आपण करूया. हे बघा, दाखवते मी तुम्हाला. चला तर मग पाहूया सोपी रेसिपी. हा, हे बघा, आवळे घेतले धुवून, वाफेला लावते आता. एक 10 मिनटं वाफ द्यायची. हां, खाली पाणी ठेवले, वर आवळे ठेवले जाळीत. आता वाफ आली आहे, 10 मिनटं झाली, वाफ आली. आता हे थंड झाले की आपण यातल्या बिया काढायच्या आणि पाकळ्या सोडून घ्यायच्या. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, बिया बिया अशी बी असते ना, ती ती काढायची. हां, आणि हे बघा, हे अशा पाकळ्या सोडून घ्यायच्या. बघा, आवळा खायला फार उत्तम, सगळ्या शरीराला, आपल्या पूर्ण शरीराच्या अवयवाला आवळा हा अतिउत्तम. हे बघा किती छान झालं ना, एवढं झालं. आता पुढचं सांगते. हा, पुढे बघा मी काय केलं आहे, आवळा टाकला ह्याच्यात, एक 2 इंच आल्याचे तुकडे टाकलेत. हां, आणि आता मिक्सरला लावून घेते. हे घेतलं मिक्सर लावून. आणि हे बघा, गूळ चालत नाही काही लोकांना, साखर चालत नाही, तर खडी साखर घेतली मी, ती बारीक केली, त्याची पावडर केली आणि खडी साखर आणि हा आवळा आता मिक्स करते. बघा, जाड बुडाचं पातेलं घ्यायचं, कढई घ्यायची, आता असा पॅन घ्यायचा. एक वाटी आवळ्यासाठी, आवळ्याच्या आपल्या पाकळ्या काढल्यात ना त्याच्यासाठी हां पाऊण वाटी खडीसाखर घेतली पावडर. ही बघा, ही पावडर आहे तर मिक्स करायची आणि थोडीशी ठेवायची बाजूला, कारण आपल्याला ते पुढचं दाखवते मी ते रेसिपी. हे बघा, हे बघा, हे सारखे मिक्स करत राहायचं. हां, कधी कधी काय होतं, लहान मुलं खायला मागतात गोळी चॉकलेट, तर ही कँडी करून ठेवले ना, येता जाता खेळता खेळता खातात, चांगलं खायला. हे मी थोडं मीठ टाकलं चवीसाठी आणि थोडं एक चमचाभर लिंबाचा रस टाकायचा त्याच्यात, त्याने आपल्या कँडीला चव छान येते. हे बघा, असं सारखं मिक्स करायचं. मध्यम गॅसवर सारखं असं मिक्स करत राहायचं, नाही तर काय होतं, लागेल ना खाली, त्याच्यासाठी सारखं फिरवत राहायचं बघा. आणि हा पूर्ण गोळा होईपर्यंत करत राहायचं असं. आता हे बघा, एक 10 मिनटं झाले, आता थोडं आपण तूप टाकूया आणि पुन्हा सारखं मिक्स करायचं. हे पूर्ण गोळा होईपर्यंत आपण फिरवत राहायचं. हे बघा, आवळ्याची पेस्ट आणि साखर ही एकजीव व्हायला पाहिजे, म्हणजे आपली कँडी छान होईल. हे बघा, तुम्हाला जर जळजळत असेल, कसा त्रास होत असेल, तर एक रोज ही एक काडी खायची, कधी खायची, की बघा तुम्हाला किती फरक पडेल. हे बघा, कढईतून आता मिश्रण सुटायला लागलं. हे बघा, आता गोळा तयार होत चालला आहे. गोळा छान तयार झाला. आता आपलं कँडीसाठी मिश्रण तयार झालं आहे. आता बघा, मी गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये काढून घेते. आता हे मिश्रण थंड झाले. आता मी ह्याचे छोटे छोटे गोळे करते. गोळे करताना थोडं तुपाचा हात लावते. हे बघा, थोडंसं लावायचं. हे बघा, आणि हे गोल गोल करायचे आपले. हे बघा, आणि आपण मगाशी मी बोलले थोडी साखर ठेवली, ते बघा ही साखर मिक्स करायची, साखरेत घोळून घ्यायची. असे असे मी सगळे गोळे करून दाखवते तुम्हाला. काय नाही हो, वेळ लागत नाही, पटपट होतात. एक अर्ध्या तासात सगळे आपलं तयार होते बघा. आता मी सारख्या अशा गोळ्या करून घेते बघा.
झाली की नाही आपली आवळा कॅन्डी झटपट तयार? हे बघा, एक वर्षभर बाहेर ठेवली तरी चालेल, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. आणि रोज एक खा, बघा तुम्हाला किती आवळ्याचा अनुभव येईल. मला आला म्हणून तुम्हाला मी हे करून दाखवलं. आरोग्यासाठी उपयुक्त अशी आवळा कॅन्डी तुम्ही नक्की करून बघा.